आपल्याला मुद्दाम बोलून सांगण्याचं कारण होतं की आपल्याला ज्यावेळी निलेश साहेबांना उमेदवारी मिळाली त्यावेळी आपल्या पक्षाकडे तेवढी शिवसेनेकडे कार्यकर्ते कमी होते, पण निलेशजींच्या रूपाने आपण कुडाळ मालवणमध्ये भक्कम झालेलो आहोत. आपले शिवसेनेचे आमदार झालेले आहेत, सावंतवाडीमध्ये शिवसेनेचे आमदार आहेत आणि निलेशजींवर पूर्णपणे कोकण विभाग आणि मुंबई विभाग हा मुख्य उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी दिलेली आहे. म्हणजे हा पूर्णपणे तुम्ही आम्हाला शिवसेना पक्ष वाढवून द्यायची जबाबदारी त्यांच्यावर दिलेली आहे. त्याच्यामुळे पूर्णपणे कोकणात जास्तीत जास्त तुम्हाला ह्याच्यानंतर ज्या ज्या निवडणुका असतील, म्हणजे नगरपालिकेची असून दे, पंचायत समिती असून दे, जिल्हा परिषद असू दे, ग्रामपंचायत असू दे, त्यात तुम्हाला सत्तर टक्के शिवसेनाच दिसेल. म्हणजे कुठचाही पक्ष आता उद्यापासून आम्ही म्हणजे काल दत्ता सामंतांचा वाढदिवस होता, त्या वाढदिवसालाच आम्ही एक दोन तीन ग्रामपंचायतीचा प्रवेश घेऊन शुभारंभ केला आणि उद्यापासून गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक असा अभियान आम्ही चालू करणार आहोत. आणि त्याचा एक महिन्याभरानंतर त्याचा एक महामेळावा घेऊ. निलेशजींचा वेळ घेऊन उपमुख्यमंत्री असतील, उदय सामंत असतील, दीपकभाई केसरकर असतील, आमचे किरण सामंत असतील, हे सर्व रवींद्र फाटक साहेब असतील, त्या सर्वांच्या उपस्थितीत हा मोठा महामेळावा होईल आणि कमीत कमी त्यावेळी पंचवीस ते तीस हजार लोक त्यावेळी प्रवेश करतील आमच्या पक्षात, याचं आम्ही नियोजन करतोय. आणि येणारी प्रत्येक निवडणूक ही शिवसेना म्हणून आम्ही लढू आणि त्याच्यात प्रत्येक ठिकाणी आम्ही तुम्हाला विजयी होऊन दाखवू. पण ह्याचा पूर्णपणे मार्गदर्शन आम्हाला निलेश राणे करतील. आणि ज्या ज्या ठिकाणी लोकांचा विकास आहे, ज्या ज्या ठिकाणी राजकारण न करता सत्तर टक्के ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ही शिवसेनेचं ब्रीदवाक्य आहे. त्याप्रमाणे निलेशजींनी तर धडाकाच लावला आहे कामाचा. म्हणजे एक दोन म्हणजे दोन महिने न होता सुद्धा ज्या दहा दहा वर्ष जे प्रलंबित प्रश्न होते त्या प्रश्नावर त्यांनी तोडगा काढून कामं पण ती चालू झाली. म्हणजे त्रेचाळीस हजार कोटीची जी नळयोजना मालवणची होती त्याचं काल भूमिपूजन झालं. काल पावशीमध्ये बायपासचं आठ वर्ष जो रखडलेला मुद्दा होता तो त्यांनी घेतला. बरेचसे आता प्रश्न येणाऱ्या दिवसात तुम्हाला दिसतील की कुडाळ मालवणचा तर तुम्हाला कायापाल कायापालट झालेला दिसेल. त्यांचं व्हिजन असलेले नेते आहेत ते. आणि खरोखर म्हणजे आम्ही पहिल्यांदा म्हणायचो की निलेशजी तुम्ही पहिल्या पाचात असाल, तर त्यांच्याबरोबर फिरल्यानंतर मला वाटतं असं की महाराष्ट्रातले टॉप मोस्टचे आमदार ते असतील. त्याच्यामुळे आता कुडाळ मालवणला म्हणजे लोक म्हणायचे कॅलिफोर्निया, तर ते खरोखरच ते काहीतरी कुडाळ मालवणमध्ये तुम्हाला विकासाची गंगा आणून दाखवतील, लोकांना रोजगार निर्माण आणून करून देतील आणि त्याचबरोबर आपला पक्षही वाढवतील. आणि ज्या ज्या ठिकाणी निलेशजीचा आदेश येईल त्या त्या ठिकाणी आम्ही पूर्णपणे त्यांच्या पाठीशी राहून सगळे सर्व सर्व आम्ही कार्यकर्ते काम करू एवढी ग्वाही देतो आणि थांबतो.